सर्व शिक्षक उमेदवारांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांना माझा नमस्कार. मित्र, आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र पोर्टलच्या कार्यपद्धतीमध्ये काही बदल करण्यात आलेला आहे आणि हा जो बदल आहे, हा बदल करण्याचा जो GR आहे, तो GR 20 जानेवारी 2026 ला निघालेला आहे. म्हणजे हा जो GR आहे, हा GR कालच निघालेला आहे आणि हा GR आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. या GR नुसार जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्या शिक्षक उमेदवारांच्या निवडीबाबत, कारण शिक्षक उमेदवारांची निवड शिक्षकपदी पवित्र पोर्टल मार्फत होते आणि वेळोवेळी या पवित्र पोर्टलचं जे काही सूत्रसंचालन व्यवस्थित चालावं यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा जो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे तो काही GR काढत असतो आणि मागच्या GR मध्ये काही त्यांनी सुधारणा केलेल्या आहेत. त्या सुधारणा आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघायच्या आहेत आणि ह्या सर्व सुधारणा शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून फार महत्वाच्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शिक्षक उमेदवारांसाठी अति महत्वाचा व्हिडिओ आहे असं मी म्हणेल. कारण काय, तर यापूर्वी निघालेल्या GR मधले जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यांमध्ये काही सुधारणा करण्यात आलेली आहे आणि ही सुधारणा शिक्षक उमेदवारांचे जे काही टॅटचे गुण आहेत, म्हणजे टॅटच्या गुणासंदर्भात आहे, तर ते आता आपल्याला या GRच्या माध्यमातून बघायचं आहे. तो GR मी आता आपल्या स्क्रीनवर शेअर करतोय. बघा, हा तो GR आहे आणि GR latest आहे. हा GR 20 जानेवारी 2026चा GR आहे मित्रांनो.
आणि या GR मध्ये यांनी दिलेलं आहे, पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरतीच्या कार्यपद्धतीमध्ये आवश्यक सुधारणा करण्याबाबत. बघा, पुनश्च एकदा, पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक जे पदभरती होते त्याच्या कार्यपद्धतीमध्ये आवश्यक सुधारणा केलेल्या आहेत आणि त्या कोणत्या सुधारणा आहेत त्या आता आपल्याला सविस्तर बघायचं आहे. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन नियम क्रमांक दिलेला आहे. त्यानंतर दिनांक 20 जानेवारी 2026चा मित्र हा GR आहे आणि या GR ची काही प्रस्तावना आहे, ती प्रस्तावना आता आपल्याला जाणून घ्यायची आहे. बघा, पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरतीची कार्यपद्धती संदर्भ क्रमांक 1 ते 4 येथील शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेली आहे. यातील बहुतांशी तरतुदी पदभरतीच्या प्रक्रिया अधिक सुलभ व पारदर्शक पद्धतीने पार पाडावी या हेतून करण्यात आल्या होत्या. तथापि काही तरतुदीमुळे पदभरतीच्या प्रक्रियेत अनावश्यक गुंतागुंत निर्माण झाली असल्याचे निदर्शनास आले आहे. बघा, हे फार महत्वाचं आहे की यामध्ये काही जे काही नियम आहेत, काही मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांमुळे त्यांचं असं म्हणणं आहे की अनावश्यक गुंतागुंत तयार झालेली आहे आणि त्या मुद्द्यांवर अनावश्यक गुंतागुंत तयार झाल्यामुळे त्यांनी त्यामध्ये काही दुरुस्त्या सुचवलेल्या आहेत आणि ह्या दुरुस्त्या शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून फार महत्वाच्या आहेत मित्र. ही बाब विचारात घेऊन संबंधित काही तरतुदी अधिक्रमित करून सुधारित तरतुदी लागू करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. आणि ह्या ज्या गुंतागुंतीचे काही मुद्दे होते त्या मुद्द्यांमध्ये दुरुस्त करण्याचा प्रस्ताव हा शासनाच्या विचाराधीन होता. त्या दृष्टिकोनातून त्यांनी शासन निर्णयामध्ये, या अगोदरच्या शासन निर्णयामध्ये काही मुद्द्यांमध्ये दुरुस्ती सुचवलेली आहे आणि ती दुरुस्ती आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून फार महत्वाची आहे. बघा, हा शासन निर्णय खालील तक्त्यात दर्शविण्यात आल्याप्रमाणे पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरतीच्या कार्यपद्धतीशी संबंधित तरतुदी अधिक्रमित करण्यास व त्याऐवजी सुधारित तरतुदी लागू करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. बघा, हे सुद्धा महत्वाचं आहे की या अगोदरच्या GR मध्ये काही तरतुदी होत्या, त्या तरतुदी त्यांनी अधिक्रमित म्हणजे त्यांच्यावर बॅन आणलेला आहे.
नव्हे, त्या दुरुस्त करण्यासाठी त्यांनी या जी आरमध्ये काही नवीन मुद्दे सुचवलेले आहेत. आणि त्यासाठी त्यांनी काय केलं आहे माहिती का? इथं एक तक्ता दिलेला आहे. या तक्त्यामध्ये त्यांनी मागील जी आर दिलेले आहेत, म्हणजे त्या मागील जी आरचा दिनांक दिलेला आहे, मागच्या जी आर मधली तरतूद सुद्धा दिलेली आहे, पण त्या तरतूद मध्ये काय दुरुस्ती केलेली आहे ते सुद्धा दिलेली आहे. मित्रो, एक लक्षात घ्या, ह्या सगळ्या ज्या काही तरतुदी आहेत ह्या शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे शिक्षक उमेदवारांनी या तरतुदी एक नाही दोन वेळा वाचून घ्यावे. या व्हिडिओच्या मार्फत आपण तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्यावर आपण प्रकाश टाकतो. मी माझ्या परीनं त्याचं विश्लेषण करतोय, तुम्ही सुद्धा एक दोन वेळा वाचून त्याचं विश्लेषण करा. जोपर्यंत तुमचं पूर्ण अंडरस्टँडिंग होत नाही तोपर्यंत आपल्याला याचं रीडिंग करावं लागणार आहे. कारण शासन निर्णयामधली जी भाषा असते काही ठिकाणी ती मोघम वाटते आपल्याला, पण त्याचा जो अर्थ आहे तो फार व्यापक असतो मित्र. हे सर्वप्रथम आपण याला बघा, अनुक्रमांक 1 दिलेला आहे, संबंधित शासन निर्णय, म्हणजे हा शासन निर्णय केव्हा काढण्यात आला होता, त्याच्या मधल्या कोणत्या मुद्द्यामध्ये दुरुस्ती केलेली आहे ते सुद्धा इथं त्यांनी दिलेलं आहे. हा जो शासन निर्णय आहे हा दिनांक 13/10/2023 मधील परिच्छेद क्रमांक 2 आहे आणि परिच्छेद क्रमांक 2 इथं दिलेला आहे बघा, तो अधिक्रमित करावयाची विद्यमान तरतूद, म्हणजे हा अधिक्रमित केलेला आहे, म्हणजे याच्यावर त्यांनी आता बॅन आणलेला आहे. त्याऐवजी काय लागू होणार आहे, तर लागू करावयाची सुधारित तरतूद या कॉलममध्ये दिलेली आहे. म्हणजे हा जो कॉलम आहे याच्यामधला जो मुद्दा आहे हा 13/10/2023चा आहे आणि या मुद्द्यामुळे ही जी शिक्षक निवडीची प्रक्रिया आहे ती गुंतागुंतीची होती, त्यामुळे त्यांनी या मुद्द्यावर दुरुस्ती सुचवलेली आहे, नव्हे त्या दुरुस्तीला त्यांनी मान्यता सुद्धा दिलेली आहे. बघा, विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदांसाठी पात्र राहील. उमेदवारास पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करावायचा झाल्यास नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतर गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरेल. बघा, हा जो मुद्दा आहे मित्र, हा या अगोदरचा जो GR आहे 2023 आहे, हा मुद्दा गुंतागुंतीचा होत होता, त्यामुळे त्यांनी या मुद्द्यामध्ये आता दुरुस्ती सुचवलेली आहे. ती दुरुस्ती काय सुचवलेली आहे ते बघा. उमेदवाराचे चालू चाचणी परीक्षेतील गुण मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारासाठी मिळून केवळ एक वेळ निवडीच्या शिफारशीसाठीच लागू राहतील. हा याच्यामध्ये एक त्यांनी बदल केलेला आहे. उमेदवाराचे चालू चाचणी परीक्षेतील गुण म्हणजे टॅटचे गुण हे लक्षात घ्या. उमेदवाराचे चालू चाचणी परीक्षेतील गुण म्हणजेच टॅटचे गुण मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारासाठी मिळून केवळ एक वेळ निवडीच्या शिफारशीसाठीच लागू राहतील. म्हणजे एकदा जाहिरात आली, जाहिरात आल्यानंतर तुम्ही प्रिफरन्स फॉर्म भरला, भरल्यानंतर तुमची जर निवड झाली तर तेव्हाच ते गुण फक्त ग्राह्य धरल्या जातील, त्यानंतर ते गुण ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. पुढच्या ज्या टप्प्यातल्या जाहिराती येतील त्यासाठी ते गुण ग्राह्य धरल्या जाणार नाहीत, हे इथं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. एक वेळ निवडीच्या शिफारशीसाठी लागू राहतील. उमेदवारास निवड प्रक्रियेत पुन्हा सहभागी व्हायचे असल्यास त्यास नव्याने चाचणी परीक्षा द्यावी लागेल. बघा, एकदा तुमची निवड झाली, निवड झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला पुढच्या जाहिरातीसाठी जर निवड प्रक्रियेसाठी सामील व्हायचं असेल तर पुन्हा तुम्हाला चाचणी परीक्षा द्यावी लागणार आहे. जी काही अगोदरचा जे टॅटचे गुण आहेत ते त्या दुसऱ्या निवड प्रक्रियेसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. हा सगळ्यात महत्वाचा भाग याच्यामध्ये आहे मित्र. हा सगळ्यात मोठा बदल यांनी मागच्या 2023च्या GR मध्ये केलेला आहे. मी पुन्हा एकदा ही सूचना वाचतोय की आपण समजून घ्यावी, कारण काय ह्या ज्या सूचना आहेत या एक दोन वेळा वाचल्याशिवाय आपल्या लक्षात येत नाही, म्हणून पुनश्च एकदा वाचतोय.
वाचण्याचा उद्देशच हे आहे, एक आहे की जे नवीन इन्क्लूड झालेले पॉइंट्स आहेत, जे काही मुद्दे आहेत, यावर आपलं जे काही हे आहे मागच्या जी आरचे मुद्दे आणि या जी आर मध्ये मागचा कुठला जी आर कुठला मुद्दा अधिक्रमित केलेला आहे आणि त्याऐवजी कोणता नवीन मुद्दा त्यांनी इन्क्लूड केलेला आहे हे आपल्याला आता बघायचं आहे. बघा, हा जो मुद्दा आहे हा अधिक्रमित केलेला आहे, म्हणजे हा रद्द केलेला आहे. त्याऐवजी तुम्हाला असं वाचायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे उमेदवाराचे चालू चाचणी परीक्षेतील गुण मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारासाठी मिळून एक वेळ निवडीच्या शिफारशीसाठीच लागू राहतील. म्हणजे जी काही चालू चाचणी आहे, टॅटची गुणवत्ता आहे, त्यानंतर तुमची एकदा निवड झाली, ते मग मुलाखतीसह हो की मुलाखती विना हो, एकदा निवड झाल्यानंतर तिथं तुम्ही जॉईन झाले, जॉईन झाल्यानंतर जर पुनश्च तुम्हाला या निवड प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला नवीन परीक्षा द्यावी लागेल. नवीन परीक्षा देऊन नवीन गुणाच्या आधारेच तुम्हाला या प्रक्रियेमध्ये उतरता येणार आहे. हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं. या अगोदरच्या प्रोसेसमध्ये उतरता येत होतं, आता उतरता येणार नाही. म्हणून हा जो मुद्दा आहे हा सगळ्यात महत्वाचा आहे. उमेदवाराचे चालू चाचणी परीक्षेतील गुण मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारासाठी मिळून केवळ एक वेळ निवडीच्या शिफारशीसाठीच लागू राहतील. उमेदवारास निवड प्रक्रियेत पुन्हा सहभागी व्हायचं असेल तर त्यांना पुन्हा टॅटची परीक्षा द्यावी लागेल. सहभागी व्हायचं असल्यास त्यास नव्याने चाचणी परीक्षा द्यावी लागेल. हा सगळ्यात महत्वाचा बदल या पवित्र पोर्टलच्या कार्यपद्धतीमध्ये केलेला आहे. आता आपल्याला बघायचं आहे की 2 नंबरचा बदल यांनी काय केलेला आहे. हा सुद्धा मागच्या शासन निर्णय जो काही 7/2/2019चा होता, 17ला पवित्र पोर्टल आलं, 7/2/2019ला शासन निर्णय काढण्यात आला. त्या शासन निर्णयाच्या काही मुद्द्यांमध्ये इथं बदल करण्यात आलेला आहे मित्रांनो. तो सुद्धा बदल आता इथं आपल्याला बघायचा आहे. बघा, याच्यामध्ये एक मुद्दा हा जुन्या जी आर मधला आहे, तो मी अगोदर वाचतो आणि त्यामध्ये काय बदल केलेला आहे तो सुद्धा आपल्याला बघायचा आहे. इच्छुक व अर्हता प्राप्त उमेदवार जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून आपल्या अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पात्र गुणासह पवित्र प्रणालीवर बघा, पवित्र प्रणालीवर ऑनलाईन 7 दिवसाच्या आत अर्ज करतील. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील व खाजगी शिक्षण मधील शिक्षण सेवकाच्या रिक्त पदासाठी स्वतंत्र प्राधान्यक्रम देतील. उमेदवार अर्जामध्ये प्रवर्ग व विषय यांचा विचार करून प्राधान्यक्रम देऊ शकतील. उमेदवारांना स्थानिक स्वराज्य संस्थांमधील व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील रिक्त जागांसाठी उपलब्ध असलेल्या सर्व रिक्त जागांसाठी पात्रतेनुसार प्राधान्यक्रम देता येतील. हा जुना मुद्दा आहे मित्र, याच्यामध्ये सुद्धा त्यांनी बदल केलेला आहे. आता याच्यामध्ये त्यांनी जो नवीन बदल केलेला आहे तो मी वाचतोय, तो आपल्याला इथं त्याचं अंडरस्टँडिंग आपल्याला करायचं आहे, कारण आपण त्यावर जास्त भर देत आहोत. बघा, इच्छुक व अर्हता प्राप्त उमेदवार जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून आपल्या अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पात्र गुणासह पवित्र प्रणालीवर सुविधा दिलेल्या कालावधीत अर्ज करतील. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील व खाजगी शिक्षण संस्थांमधील शिक्षण सेवकाच्या रिक्त पदासाठी स्वतंत्र प्राधान्यक्रम देतील. बघा, आता यांनी हे दिलेलं आहे, वेगळं दिलेलं आहे. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील व खाजगी शिक्षण संस्थांमधील शिक्षण सेवकाच्या रिक्त पदासाठी तुम्हाला आता स्वतंत्र प्राधान्यक्रम द्यायचा आहे. रिक्त पदासाठी स्वतंत्र प्राधान्यक्रम देतील. उमेदवार अर्जामध्ये प्रवर्ग व विषय याचा विचार करून प्राधान्यक्रम देऊ शकतील. हा एक याच्यामध्ये बदल केलेला आहे त्यांनी. उमेदवारांना त्यांच्या अर्हतेनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या निवडीच्या दोन्ही प्रकारासाठी जाहिरातीतील पात्र असलेले सर्व प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. तथापि उमेदवारास त्यांच्या सोयीनुसार त्यापैकी जास्तीत जास्त एकूण 50 प्राधान्यक्रम लॉक करता येतील. सदर मर्यादा निवडीच्या दोन्ही प्रकारासाठी स्वतंत्रपणे असेल. हा याच्यामध्ये एक महत्वाचा बदल केलेला आहे. या अगोदर कितीही प्राधान्यक्रम देता येत होते, परंतु आता उमेदवाराला स्वतंत्रपणे मुलाखतीसह किंवा मुलाखती विना यामध्ये 50 प्राधान्यक्रम लॉक करता येतील. यापेक्षा जास्त प्राधान्यक्रम त्यांना लॉक करता येणार नाही. हा इथं सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तथापि उमेदवारास त्यांच्या सोयीनुसार त्यापैकी जास्तीत जास्त एकूण 50 प्राधान्यक्रम लॉक करता येतील. सदर मर्यादा निवडीच्या दोन्ही प्रकारासाठी स्वतंत्रपणे असेल. निवडीचे दोन्ही प्रकार हे लक्षात घ्या, एक मुलाखतीसह आणि दुसरा मुलाखती विना. म्हणजे मुलाखती विना हा जर तुम्ही चॉईस घेतला तर त्याच्यामध्ये तुम्हाला 50 प्राधान्यक्रम लॉक करता येतील आणि मुलाखतीसह घेतला तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला 50 प्राधान्यक्रम लॉक करता येतील. त्यापेक्षा जास्त प्राधान्यक्रम तुम्हाला लॉक करता येणार नाहीत. या अगोदर ही अट नव्हती 50ची, ती आता नवीन इथं 50 प्राधान्यक्रमांची अट त्यांनी काल निघालेल्या पवित्र पोर्टलची जी काही कार्यपद्धती आहे त्या GR मध्ये टाकलेली आहे, पण ती आपल्या शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून महत्वाची हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. त्यानंतर आता 3 नंबरचा मुद्दा यांनी दिलेला आहे, तो शासन निर्णय दिनांक 10/11/2022 मधील परिच्छेद 3.1 मध्ये त्यांनी दुरुस्ती सुचवलेली आहे. ती दुरुस्ती काय आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. शिक्षक पदभरतीसाठी व्यवस्थापनाने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीच्या दिनांकास असलेले उमेदवाराचे वय विचारात घेण्यात येईल. तथापि सन 2022 मध्ये होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीनुसार येणाऱ्या जाहिरातीसाठी उमेदवाराचे वय कोविड-19च्या पार्श्वभूमीवर 2 वर्षासाठी शिथिलक्षम करण्यात येत आहे. हा जो मुद्दा आहे हा जुन्या GR मधला आहे. याच्यामध्ये सुद्धा आता त्यांनी दुरुस्ती केलेली आहे, कारण आता कोविडचा काही प्रश्न येत नाही, त्यामुळे याच्यामध्ये काय दुरुस्ती केलेली आहे ते आता आपल्याला इथं बघायचं आहे. पदभरतीच्या ज्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणाच्या आधारे करण्यात येत आहे त्या चाचणीसाठी अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकास उमेदवाराच्या त्याची परिगणना करण्यात येईल. बघा, हे सुद्धा एक महत्वाचं आहे. पदभरतीसाठी या वयाबाबतीत मित्र हा मुद्दा इथं आलेला आहे, तर तो बघायचा आहे. बघा, आणखी पुन्हा एकदा याला आपण याचं रिडिंग करून या मुद्द्याला समजून घ्यायचं आहे, आपल्याला अंडरस्टँडिंग आपल्याला करायचं आहे. पदभरती ज्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणाच्या आधारे करण्यात येत आहे त्या चाचणीसाठी अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकास उमेदवाराच्या वयाची परिगणना करण्यात येईल. म्हणजे ज्या गुणाच्या आधारावर तुमची निवड होणार आहे ती जी तुमची म्हणजे बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणीची जी काही मार्कशीट आहे त्या शेवटच्या दिनांकाच्या उमेदवाराच्या वयाची परिगणना करण्यात येईल. चाचणी अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकास उमेदवाराच्या वयाची परिगणना करण्यात येईल. हा एक यांनी इथं नवीन एक मुद्दा याच्यामध्ये टाकलेला आहे. हा सुद्धा मुद्दा एक आपल्याला समजून घ्यावा लागेल, कारण पदभरती ज्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे करण्यात येत आहे त्या चाचणीसाठी अर्ज तुम्ही जो केला आहे त्या अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकास उमेदवाराच्या वयाची परिगणना होणार आहे.
हा एक आणखी महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आलेला आहे. हा मुद्दा सुद्धा तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक जो 4 आहे तो सुद्धा पवित्र पोर्टलच्या कार्यपद्धतीमध्ये दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून, दुरुस्ती करण्याच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे. हा शासन निर्णय दिनांक 19/6/2023 मधील परिच्छेद क्रमांक 1.3 1 आणि त्याच्यामधला पोट मुद्दा जो आहे तो 3 आहे. याच्यामध्ये सुद्धा त्यांनी दुरुस्ती सुचवलेली आहे. ती दुरुस्ती काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार प्राथमिक शिक्षकांकरता पहिली ते आठवी शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग क्रमांक RTE 2010 पत्र क्रमांक 572 दिनांक 13 फेब्रुवारी 2013 मधील दिनांक 13 फेब्रुवारी 2013 मधील तरतुदीनुसारच सेमी इंग्रजी अध्यापन शिक्षण पद्धती अवलंबिणाऱ्या शाळांमधील शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य राहील. तसेच संबंधित शाळेकरता मंजूर शिक्षकांपैकी किमान एक शिक्षक इंग्रजी माध्यमातून शिक्षणशास्त्रातील पदविका DTEd धारक असणे आवश्यक राहील. म्हणजे हे इंग्रजी माध्यमाच्या बाबतीतली ही जुनी तरतूद आहे. या जुन्या तरतुदीमध्ये त्यांनी दुरुस्ती केलेली आहे. जुन्या तरतुदीवर आपण फार काही विश्लेषण करत नाही, कारण त्यामध्ये बदल झालेला आहे. आपण आता यामध्ये कोणता बदल झालेला आहे ते या नवीन तरतुदीमध्ये आपल्याला बघायचं आहे. नवीन मुद्दा काय आलेला आहे तो आपण बघूया. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार प्राथमिक शिक्षकांकरता पहिली ते आठवी हा गट आहे. शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग क्रमांक हा शासन निर्णय इथं दिलेला आहे. दिनांक 13 फेब्रुवारी 2013 मधील तरतुदीनुसारच सेमी इंग्रजी अध्यापन शिक्षण पद्धती अवलंबिणाऱ्या शाळांमधील शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य राहील.
इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी या गटासाठी त्या त्या माध्यमाच्या शाळांकरिता शिक्षक उपलब्ध करून देताना व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमासह त्या त्या शाळांचे माध्यम जसे की मराठी, उर्दू, कन्नड इत्यादी विचारात घेऊन उमेदवारांनी शालांत परीक्षा ज्या माध्यमातून उत्तीर्ण केली आहे त्या माध्यमाच्या शाळांसाठी त्यांची उमेदवारी विचारात घेण्यात यावी. हे सुद्धा एक महत्वाची तरतूद मित्र हो इथं त्यांनी दिलेली आहे. इयत्ता पहिली ते पाचवी या गटासाठी सेमी इंग्रजी विषयाकरता व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून पूर्ण करण्याची अर्हता निश्चित करण्यात आली आहे. बघा, इंग्रजी इयत्ता पहिली ते पाचवी हा जो गट आहे इथं जर सेमी इंग्रजी विषयाकरता व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून पूर्ण करण्याची अर्हता निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला सेमी इंग्रजी माध्यमाची ती शाळा असेल आणि तिथं जर नियुक्ती मिळवायची असेल तर तुमची जी व्यावसायिक पात्रता आहे ती इंग्रजी माध्यमातूनच असायला पाहिजे. हा इथं एक त्यांनी फार मोठा बदल केलेला आहे. पुन्हा मी याला वाचतो मित्र. इयत्ता पहिली ते पाचवी या गटासाठी सेमी इंग्रजी विषयाकरता व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून पूर्ण करण्याची अर्हता निश्चित करण्यात आली आहे. हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. त्या त्या सामाजिक प्रवर्गासाठी असे उमेदवार उपलब्ध न झाल्यास अशा रिक्त राहणाऱ्या पदांसाठी नव्याने जाहिराती देऊन या उमेदवारासह ज्या ज्या उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून पूर्ण केली नाही मात्र 12वी विज्ञान किंवा BA, MA इंग्रजी किंवा BSc, MSc अशी अर्हता धारण केली आहे अशा उमेदवारांना पात्र समजण्यास मुभा देण्यात येत आहे. म्हणजे पहिली ते पाचवी ही जर सेमी इंग्रजी माध्यम असेल तर ती त्याची व्यावसायिक अर्हता ही जी आहे ती इंग्रजी माध्यमातून असायला पाहिजे. परंतु इंग्रजी माध्यमातून जर समजा त्या उमेदवारांची व्यावसायिक पात्रता नाही आणि असा उमेदवार जर मिळाला नाही तर त्याऐवजी त्यांनी असं दिलेलं आहे की 12वी त्यांचं एक तर विज्ञानमध्ये असायला पाहिजे. त्यानंतर पुढे त्यांनी हे दिलेलं आहे, म्हणजे पुढे चा गट जो असेल समजा 6 ते 8चा गट, 9 ते 10चा गट, त्यासाठी त्यांनी BA किंवा MA ही इंग्रजी माध्यमातून असायला पाहिजे किंवा BSc, MSc ही अर्हता तिथं ग्राह्य धरण्यात येणार आहे, ती इंग्रजी माध्यमातून असायला पाहिजे अशी त्यांनी इथं दुरुस्ती केलेली आहे. हा सुद्धा एक मित्र सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
पुढे बघा, 2 नंबरमध्ये उपरोक्त बदल हे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 नुसार करावयाच्या पदभरती संदर्भातील स्वीकारण्यात येणाऱ्या सर्व टप्प्यातील जाहिरातीसाठी तसेच त्यानंतर होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीनुसार करावयाच्या पदभरतीसाठी लागू राहतील. हे जे बदल त्यांनी करण्यात आलेले आहेत, हे बदल जे काही आता शिक्षक भरती आहे 2025 यासाठी त्यांनी हे बदल केलेले आहेत किंवा यापुढे जे शिक्षक भरती होणार आहे त्यासाठी सुद्धा हे बदल लागू राहतील असं त्यांचं म्हणणं आहे. यापूर्वी झालेल्या शिक्षक भरतीसाठी हे बदल लागू राहणार नाहीत. त्यानंतर संदर्भ क्रमांक 1 ते 4 येथील शासन निर्णयातील तरतुदी तसेच या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेल्या सुधारित तरतुदी या पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरती करू इच्छिणाऱ्या अन्य प्रशासकीय विभागाच्या पदभरतीसाठी देखील लागू राहतील. त्यांनी या जी आरचा इथं एक क्रमांक दिलेला आहे मित्र. हा जी आर मी माझ्या परीने त्याचं विश्लेषण केलेलं आहे. आणि कसं ते शेवटी जी आर आहे, जी आरची जी भाषा आहे ती भाषा आपल्याला समजून घेण्यासाठी त्या जी आरचं रिडिंग 1 ते 2 वेळा आपल्याला करावं लागते. आज आपण या जी आरचं रिडिंग केलेलं आहे. आपल्या परीने म्हणजे माझ्या परीने जितकं त्याचं विश्लेषण मला करता आलेलं आहे तेवढं मी केलेलं आहे. मी यापेक्षाही जास्त त्याचं 1-2 वेळा या जी आरचं रिडिंग करा. रिडिंग केल्यानंतर आणखी आपण याचे मुद्दे मी सुद्धा सविस्तर वाचेल. सविस्तर वाचन केल्यानंतर आपण सुद्धा यावर वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करू. तर आज फक्त आपण या जी आरचं वाचन केलेलं आहे. हा जी आर कालच निघालेला आहे आणि पवित्र पोर्टलची जी कार्यपद्धती आहे त्यामध्ये या जी आर मुळे फार मोठा एक बदल होणार आहे. तो बदल आपण समजून घ्यावा, हीच एक माझी आपल्याला समजा या जी आरच्या मार्फत एक मी तुमच्यासोबत चर्चा केलेली आहे. तर आता मी थांबतोय. आजच्या या चर्चेला आपण पूर्णविराम देऊ. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर करा. आपण माझ्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारच्या आम्ही जे नवनवीन व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि आपल्याला एक थोडीफार का होईना एक मदत. तर इथं मी आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. धन्यवाद.